भाजपवाल्यांनी दुसरं काही केलं नाही, हे राज्यकर्ते म्हणून आले आणि आता व्यापारी झालेत. फोडा आणि राज्य करा. तुम्ही आत्मनिर्भर भारत उभारणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? अहो, भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी तुमच्या पक्षाला आत्मनिर्भर करा. एकशे सहासष्ट उमेदवार दोन हजार चोवीस ला बाहेरच्या पक्षातले घेतलेत यांनी. देशात झालेला इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा हा निव्वळ देशात नव्हे, जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. त्यामुळे येऊ घातलेली निवडणूक ही दोन आघाड्यामधली निवडणूक नाही, तरी भाजपा विरोधात भारतीय जनता ही निवडणूक नेत्यांची नव्हे, ही निवडणूक जनतेची निवडणूक आहे. मुंबई लुटली जात होती त्यावेळी तुम्ही काय करत होता? संविधान बदललं जात होतं त्यावेळी तुम्ही काय करत होता? महाराष्ट्र खिळखिळा केला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता?
महाविकास आघाडीचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ नितीन बानगुडे यांनी मेळावा चांगलाच गाजवला. यावेळी त्यांनी भाजपवर सडकून टीका केली. उद्धव ठाकरेंच्या काळात यांना हिंमत झाली नाही महाराष्ट्राकडे बघण्याची. यांना महाराष्ट्र ओरबाडायचा होता म्हणून यांनी shivsena पक्ष फोडला. यांना लोकशाही संपवून हुकुमशाही आणायची आहे. भाजप सरकार फक्त दोन लोकांसाठी काम करतं. यांना या निवडणुकीत धडा शिकवायचा आहे. गद्दारांना त्यांची जागा दाखवायची आहे, असं म्हणत बानगुडे पाटलांनी भाजपचं सगळं काढलं. पाहूया ते अंगावर शहारे आणणारं संपूर्ण भाषण.
त्यामुळे जोपर्यंत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत आपल्याला हवं ते करता येणार नाही. यासाठी त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार पाडलं. उद्धवजी ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरनं तुम्ही उतरवलं, पण जनतेच्या मनातून तुम्ही कसे उतरवणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्ही shivsena फोडली, लोकांमध्ये प्रचंड संताप तयार झाला. त्याच्यानंतर तुम्ही राष्ट्रवादी फोडली आणि लोक प्रचंड उद्विग्न झाली. सोशल मीडियावर त्यावेळी एक ट्रेंड चालू झाला, मतदान कार्ड विकणे आहे. पण हा ट्रेड अत्यंत लोकशाहीला घातक असणारा ट्रेड आहे. असा ट्रेड चालवण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेनं या मतदान कार्डाची किंमत आता आम्ही तुम्हाला मतदानातूनच दाखवून देऊ अशी भूमिका घेणं गरजेचं होतं आणि जनसामान्यामध्ये ती जागरूकता निर्माण करायचं काम आता महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचं आहे. शंभर टक्के लोकसंख्येपैकी ऐंशी टक्के लोकसंख्या कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित कधीच नसते. वीस टक्के लोक फक्त राजकीय पक्षाशी संबंधित असतात. पण त्या वीस टक्के लोकसंख्येपैकी ज्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आपल्या पक्षाचा विचार, आपल्या पक्षाची भूमिका लोकांपर्यंत ठळकपणे नेतात तो पक्ष विजयी होतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण सगळे कार्यकर्ते आपापल्या पक्षाचे डोळे आणि कान आहात. डोळे आणि कान सक्षम असले की पक्ष सक्षम होतो आणि निवडणुकीतला विजय सोपा होतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये आता ते नेमकंपणानं करायचं आहे. परिस्थिती वेगळ्या बाजूला निघालेली आहे. आपण नीट काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. परवा एका शहराच्या चौकावर उभा राहून एक तरुण सांगत होता, सरकारनं महागाई वाढवली, सरकारनं बेरोजगारी आणली, सरकारने शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं, शेतकऱ्यांनी लघु उद्योजकांना पूर्ण उद्ध्वस्त केलं. हे सरकार काही उपयोगाचं नाही, सरकार बिनकामाचं आहे. बघता बघता सगळ्या लोकांनी त्याचं ते ऐकलं, कुणीतरी तक्रार केली, पोलिसांनी त्या तरुणाला धरून पोलीस स्टेशनला नेलं. तो तरुण सांगतोय, साहेब मी केलं तरी काय, माझी चूक काय, तुम्ही मला इथं का आणलंय? तसे इन्स्पेक्टर म्हणले, तू सरकारच्या विरोधात बोलतो, महागाई वाढवली सांगतो, बेरोजगारी आणली सांगतो, हे सरकार बिनकामाचं आहे सांगतो, म्हणून तुला इथं आणलंय. तसा तो तरुण म्हणला, अहो साहेब मी आपल्या सरकारबद्दल कुठं बोलत होतो, मी पाकिस्तानच्या सरकारचं सांगत होतो. तसा तो इन्स्पेक्टर म्हटला, तू काय आम्हाला मूर्ख समजतो का? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं महागाई वाढवली, आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारने बेरोजगारी आणली, आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे? सर्वसामान्य माणसांपासून प्रशासनातल्या अधिकाऱ्यांपर्यंत लोकांना सगळ्या गोष्टी आता व्यवस्थित कळाल्यात. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आज परिस्थिती काय आहे? एकीकडे या उन्हाळ्यामध्ये भीषण पाणी टंचाईनं प्रश्न प्रचंड मोठा बिकट झालाय. दुष्काळाच्या झळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना लागतायत. माणसांचे जीव आणि पिकाचे जीव कसे वाचवावेत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण सरकार मात्र फोडाफोडीमध्ये व्यस्त आहे. ही अलीकडची आमची सगळ्यात मोठी दुर्दैवी अवस्था आहे. इंग्रज या देशामध्ये व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. फोडा आणि राज्य करा ही नीती त्यांनी राबवली. भाजपवाल्यांनी दुसरं काही केलं नाही. हे राज्यकर्ते म्हणून आले आणि आता व्यापारी झालेत. फोडा आणि राज्य करा या नीतीनं सगळा कारभार चाललाय. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. यंत्रणाची दडपशाही पूर्णपणे चाललेली आहे. आपण कधीतरी या सगळ्या गोष्टींचा विचार आता शांतपणे केला पाहिजे. कधीतरी या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. आज शेतकऱ्यांची नेमकी अवस्था काय आहे साहेब? गेल्या दोन दिवसात म्हणजे अवघ्या साठ दिवसात चारशे सत्तावीस शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात आत्महत्या केल्या. चारशे सत्तावीस. आणि गेल्या दहा महिन्यात दोन हजार तीनशे सहासष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. ही परिस्थिती आहे आमची. या शेतकरी राजांना कुणाकडे बघायचं, कुणाकडे पाहायचं? आमचे शिवसेनेचे शिवसैनिक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचतायत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पोहोचतायत, पण जे सरकारमध्ये आहेत, ज्यांनी शेतकऱ्याला मदत करायची ते कुठं आहेत? कधीतरी आम्हाला याचा विचार करता आला पाहिजे. अजून पीक विमा एक रुपयात सांगितलं, पण घोषणा झाली, अंमलबजावणी झाली का? परवा आमच्या भागातले काही शेतकरी एस पी साहेबांकडे गेले, म्हणले आम्हाला पीक विम्याचे पैसे मिळालेत, पण ते पीक विम्याचे पैसे घरी न्यायला आम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे. ते एस पी सुद्धा अवाक झाले, म्हणले असलं किती पीक विमा मिळालाय? आणि ते शेतकरी म्हणले सत्तावीस रुपये.
अरे तुम्ही काय शेतकऱ्यांची चेष्टा चालवली आहे? शेतकरी द्रोह करणार हे सरकार आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, सोयाबीनचा दर होता अकरा हजार रुपये, पण या सरकारनं परदेशातून एक लाख अडतीस हजार कोटींचं खाद्यतेल आयात केलं, एकशे पासष्ट लाख टन खाद्यतेल आणलं आणि इथल्या शेतकऱ्यांचे सोयाबीनचे दर पाडले. कुणाच्या बाजूचं हे सरकार आहे? कांदा निर्यातीवर बंदी घातली, पुन्हा चाळीस टक्के निर्यात शुल्क लागलं. भारत जो विश्वासार्ह देश होता, जगभरात कांदा निर्यात करणारा, दुर्दैवानं भारतातल्या शेतकऱ्यांचा कांदा परदेशात गेलाच नाही. इथला शेतकरी देशोधडीला लागला, पण भारताचा कांदा मिळाला नाही, म्हणून पाकिस्ताननं सगळ्या जगभर कांदा पुरवला. म्हणजे तुमच्या धोरणामुळे भलं कुणाचं झालं? भारतीय शेतकऱ्यांचं नाही, पाकिस्तानच्या शेतकऱ्यांचं. तुम्ही कुणाचं भलं करायला सरकारमध्ये बसलाय? कधीतरी आम्हाला प्रश्न पडला पाहिजे. हा सगळ्यात तरुण देश आम्ही मानतो. अठ्ठावीस वर्ष सरासरी वय या देशात, म्हणजे निम्मी लोकसंख्या अठ्ठावीस वर्षाच्या आत आणि निम्मी लोकसंख्या अठ्ठावीस वर्षाच्या वर. पण या देशामध्ये सध्या बेचाळीस टक्के बेरोजगारी आहे. अठरा ते पंचेचाळीस या वयोगटातले साठ टक्के लोक बेरोजगार आहेत, नोकऱ्याच नाहीत. परवा पोलीस भरती निघाली, जागा होत्या सहा हजार, अर्ज आले सात लाख. शासनाच्या तीन विभागाच्या भरत्या निघाल्या, जागा होत्या तेवीस हजार, अर्ज आले पस्तीस लाख. काय करायचं या देशातल्या तरुणाईनं? शेताला पिकाला हमी भाव नाही, इकडं नोकऱ्या नाहीत. आत्महत्या करण्याशिवाय यांच्याकडे पर्याय काय? दहा महिन्यात दोन हजार तीनशे सहासष्ट आत्महत्या, रोज दोन तरुण बेरोजगारीमुळे आत्महत्या करतायत. ही आमच्या महाराष्ट्राची अवस्था आहे. मला प्रश्न पडला होता, काल भाजपाचा साहेब जाहीरनामा प्रकाशित झाला, पण मी विचार करत होतो हे जाहीरनाम्यात आता नेमकं मांडतील काय, सांगतील काय? कधीतरी हा प्रश्नही आपल्याला पडला पाहिजे. नेमकं काय सांगणार आहेत? आता गॅरंटी गॅरंटी म्हणून सांगतायत, पण तुमच्या गॅरंटीच्या वॉरंटीचं काय, कधी होणार आहे सगळं? तुम्ही प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख जमा करतो म्हणला होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही हमी भाव देतो म्हणला होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना पक्की घरं देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही मेक इन इंडिया करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही स्किल इंडिया करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही डिजिटल इंडिया करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही आत्मनिर्भर भारत उभारणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? अहो भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी तुमच्या पक्षाला आत्मनिर्भर करा. एकशे सहासष्ट उमेदवार दोन हजार चोवीस ला बाहेरच्या पक्षातले घेतलेत यांनी. स्वतःचे उमेदवार नाहीत, आत्मनिर्भर तुम्ही नाही, देश कसे कराल?
प्रश्न सगळ्यात मोठा आहे. घोषणा फक्त करायची, आश्वासनं फक्त द्यायची. माझा एक मित्र होता, रोज सकाळी ऑफिसला जायचा, दुपारपर्यंत काम करायचा आणि दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत सगळ्या सहकाऱ्यांबरोबर जेवायला बसायचा. त्या दिवशी सुद्धा सगळ्यांबरोबर जेवायला बसला. डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात खिचडी. म्हटला धत तेरे की, खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण करतो काय, खाल्ली निमूटपणे. दुसऱ्या दिवशी परत ऑफिसला आला, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारी परत सगळ्यांबरोबर जेवायला बसला, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. अरे काय कटकट आहे राव, रोज खिचडी, पण खाल्ली निमूटपणे. तिसऱ्या दिवशी परत ऑफिसला आला, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत परत सगळ्यांबरोबर जेवायला बसला, परत डबा उघडला, परत डब्यात खिचडी. अरे काय वैताग आहे राव, रोज खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय नुसता. तसा त्याचा शेजारी म्हणला, हिथं तनतन करून काय उपयोग आहे का, त्यापेक्षा घरी जाऊन तुझ्या बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, हिथं बोलून काय उपयोग. तसा तो तरुण म्हणला, हे बघ माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळं मला बायको नाही, त्यामुळं माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काय बनवता येत नाही. म्हणजे खिचडी बनवली कुणी? ह्यानीच, आणि परत खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही. अरे केली कुणी? गेल्या दहा वर्षात महागाई कुणी वाढवली? यांनीच. आणि आता जाहीरनाम्यात काय, महागाई आपल्याला अजिबात आवडत नाही. मागच्या जाहीरनाम्यात दोन कोटी नोकऱ्या देतो म्हणलेलं, यात एक कोटीची वाढ झाली. आताच्या जाहीरनाम्यात तीन कोटी नोकऱ्या देतो लिहिलंय. दोन कोटीचं आधी काय झालं ते सांगा. नाही नाही, बेरोजगारी आपल्याला आवडत नाही, केली कुणी? काय चाललंय नेमकं हे सगळं? कधी आम्हाला या सगळ्या गोष्टींचा शांतपणे विचार करायला पाहिजे. विकास कामं काही झालेली नाहीत, शेतकरी उद्ध्वस्त आहे, तरुण बेरोजगार आहे, महागाई तर प्रचंड मोठी वाढलेली आहे. देशाचं काय, कुठल्या दिशेला चाललोय आम्ही? आज सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, आम्ही राजकीय विरोधक आहोत म्हणून भारतामध्ये हुकुमशाही येणार असं म्हणत नाही आहोत. परवा स्वीडन स्थित संस्थेने एक अहवाल दिलाय, व्हरायटी ऑफ डेमोक्रेसी. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असे लिहिलं, त्यांनी भारतीय लोकशाहीचं वर्णन इलेक्ट्रोल ॲटोक्रॉसी असं केलं, म्हणजे निर्वाचित एकाधिकारशाही. हा देश एकाधिकारशाहीच्या दिशेनं निघालेला आहे. हे गॅरंटी गॅरंटी एकाच व्यक्तीच्या नावे ही एकाधिकारशाही आहे, हे लोकशाहीचं दर्शन नाही. ही गोष्ट पहिली आपल्या लक्षात आली पाहिजे. या देशाचे अर्थमंत्री, त्यांचे पती आणि ज्येष्ठ अर्थतज्ञ परकला प्रभाकर परवा असं म्हणाले की देशात झालेला इलेक्ट्रोल बॉन्डचा घोटाळा हा निव्वळ देशात नव्हे जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. त्यामुळे येऊ घातलेली निवडणूक ही दोन आघाड्यामधली निवडणूक नाही, तरी भाजपा विरोधात भारतीय जनता अशी निवडणूक आहे, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. ही निवडणूक नेत्यांची नव्हे, ही निवडणूक जनतेची निवडणूक आहे. आणि परकला प्रभाकर पुढे असं म्हणतात, दोन हजार चोवीस ला जर भाजप निवडून आला तर दोन हजार एकोणतीस ला या देशात निवडणुकाच होणार नाहीत, हे पहिलं आपण लक्षात घ्यावं. त्याचे खासदार सांगतायत आम्हाला चारसो पार का जायचं आहे, आम्हाला संविधान बदलायचं आहे. ते स्वतःहून सांगतायत का चारसो पार संविधान बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राज्यघटना समर्पित केली आणि त्या दिवशी ते म्हणाले, पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला येत होता, आता तो मतपेटीतून जन्माला येईल. इथला शेतकऱ्याचा पोरगा सुद्धा खासदार होऊ शकतो, हे आमच्या राज्यघटनेनं अधिकार दिले. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आज ती राज्यघटना धोक्यात आहे, ते संविधान सुरक्षित आहे. आम्हाला उभा राहावं लागेल, ते त्यासाठी उभा राहावे लागेल, हे पहिलं लक्षात घ्या. खरं तर शिवसेनेनं कायमच सर्वसामान्य माणसाला संधी दिली आहे, सर्वसामान्य माणसातलं नेतृत्व उभा केलंय, कारण त्याला सर्वसामान्यांचे प्रश्न आणि समस्या माहिती असतात आणि त्याची उत्तरं सुद्धा त्याला ठाऊक असतात. चंद्रहार पाटील सारख्या मातीत कुस्ती खेळणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराला लोकसभेचा उमेदवार म्हणून आपल्या पुढे उभा केलाय. सांगली जिल्हा हा क्रांतीचा जिल्हा आहे आणि मशाल ही सुद्धा क्रांतीचं चिन्ह आहे. क्रांतीच्या जिल्ह्यात क्रांतीची मशाल घेऊन चंद्रहार पाटील उभा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुतारी नेहमी विजयाच्या वेळीच वाजवली जाते, त्यामुळे क्रांतीची मशाल, विजयाची तुतारी हे सगळे सोबत आहेतच. पण एक गोष्ट आपण लक्षात घ्या, गेले काही दिवस सांगली जिल्ह्यात थोडासा एक संभ्रम निर्माण केला जातोय, लोकांच्या मध्ये शंका निर्माण केल्या जात आहेत. आपण एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात ठेवली पाहिजे, ही लोकसभेची निवडणूक कुणा एका व्यक्तीला खासदार करायची निवडणूक नाही, ही निवडणूक कुणा एका पक्षाला विजयी करायची निवडणूक नाही, ही निवडणूक शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी पुरती मर्यादित राहिलेली निवडणूक नाही, ही निवडणूक देशाचं भविष्य घडवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक सत्तेच्या विरोधात सत्यानं पुकारलेला एल्गार आहे. ही निवडणूक हुम-, हुकुमशाहीच्या विरोधात उभा राहिलेली लोकशाही आहे. ही निवडणूक गद्दार विरोधात निष्ठावंत अशी आहे. ही निवडणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारताचं संविधान काळजात ठेवणारी जनता विरोधात भाजपाचं संविधान आणू पाहणाऱ्या लोकांच्या विरोधात आहे. आम्हाला नीट विचार करायला हवा. या महाराष्ट्राची माती पराक्रमाची आहे. इथल्या गवताला जसे भाले फुटतात तशा इथल्या खडकावर दुहीची बीज सुद्धा लवकर उगवतात. हा सगळ्यात मोठा भाग आहे. फोडा आणि राज्य करा या नीतीला आम्ही कुणीही शिकार पडता कामा नये याची काळजी आपण प्रत्येकानं घेतली पाहिजे.
विभागणी होता कामा नये याची काळजी आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. ग्रामीण भागातली एक गोष्ट आहे, चार चोर एका गावात म्हैस चोरायला जातात. त्यातले दोन चोर म्हशीजवळ पोचल्यावर पहिल्यांदा म्हशीच्या गळ्यातली घंटा चोरतात आणि ती घंटा घेऊन दोघं पूर्वेच्या दिशेला जातात आणि दुसरे चोर ती म्हैस घेऊन पश्चिमेच्या दिशेला पसार होतात. काही वेळानं गावकऱ्यांना कळतं म्हैस चोरीला गेली. मग हे चोर जे घंटा वाजवत पूर्वेला गेलेत, अख्खं गाव घंटेच्या आवाजाच्या पाठीमागं पूर्वेला पळत जातं आणि चोर तोपर्यंत पश्चिमेला म्हैस घेऊन पसार होतात. सध्या आपलं लक्ष सुद्धा नुसतं घंटा वाजवण्याकडे ह्यांनी विचलित करून ठेवलंय. आपली म्हैस पश्चिमेकडे घेऊन निघालीत. सावध का राहायचंय आपल्याला? आवाज एकीकडं काम दुसरीकडं हा प्रकार नको आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी, फोडा आणि राज्य करा ही नीती सांगली जिल्ह्यात तरी नको आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे सगळे एक होऊया. हा महाराष्ट्र इतिहास घडवणार आहे, हा महाराष्ट्र महाराष्ट्र धर्म राखणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला महाराष्ट्र धर्म घेऊन आपण पुढे निघालेलो आहोत, हे आपण लक्षात घ्या. क्रांतीची मशाल पेटवलेली आहे, तुतारी फुंकलेली आहे. आता जे सोबत येतील त्यांना घेऊन आणि जे येणार नाहीत त्यांना सोडून लढाई सुरूच राहील आणि मशाल फडकत राहील, विजयाचा ध्वज तडकत राहील. ही सगळ्यात मोठी गोष्ट आपल्याला सांगतो. निश्चितपणे आपल्या सगळ्यांनी पुढचे वीस बावीस दिवस सगळे बाजूला ठेवा. हा तुमचा माझा नव्हे तर देशाच्या भविष्याचा विषय आहे. वीस दिवस देशासाठी द्या, वीस दिवस लोकशाहीसाठी द्या, वीस दिवस पुढच्या संविधानासाठी द्या, वीस दिवस तुमच्या उद्यांच्या पिढ्यांसाठी द्या. कारण आता जर आपण शांत बसलो तर उद्याची पिढी आपल्याला विचारेल, देश विकला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता? मुंबई लुटली जात होती त्यावेळी तुम्ही काय करत होता? संविधान बदललं जात होतं त्यावेळी तुम्ही काय करत होता? महाराष्ट्र खिळखिळा केला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता? आम्हाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे, बाळा असं काही घडणार नाही, कारण आम्ही उद्धवजी ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो, आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो, आम्ही राहुल गांधींच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो. कारण ही लढाई देशाची आहे, देशाच्या भविष्याची आणि भवितव्याची आहे. त्यामुळे संकुचित विचार बाजूला सारा आणि देशाचं व्यापक हित लक्षात घेऊन सज्ज व्हा. दोन हजार चोवीस ला अबकी बार चंद्रहार, अबकी बार भाजपा हद्द पार या भूमिकेनं कामाला लागूया. जय महाराष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.